जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. हरी अर्धांगी वससी, जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी, यज्ञ कुंडीत गुप्त होसी. जय देवी हरितालिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, अचरसी उठा उठी. जय देवी हरितालिके. ताप पंचाग्नी साधणे, धूम्रपाणे अधो वदणे, केली बहु उपोषणे, शंभू भ्रातारा कारणे. जय देवी हरतालिके. लीला दाखविसी दृष्टी, हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसे धुर्जटी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके. काय वर्णु तव गुण, अल्पमती नारायण, माते दाखवी चरण, चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके.